विद्यार्थी मित्रांनो, दहावी बारावीच्या परीक्षांचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे आणि जेमतेम 2 ते 3 महिन्यावरती तुमच्या परीक्षा येऊन ठेपलेल्या आहेत. आणि म्हणूनच जर आत्तापासूनच, जर सुरुवातीपासूनच जर आपण योजनाबद्ध, कालबद्ध आणि व्यवस्थाबद्ध असा जर अभ्यास केला तर पुढे जाऊन तुमच्यावरती अजिबात ताण येणार नाही. आपली एक मानसिकता असते, अजून कुठे सुरुवात करूया, अजून तर परीक्षेला खूप वेळ आहे. परंतु मित्रांनो, हा प्रश्न खूपच फसवा आहे. कारण तुम्ही जर आत्ता थोडा थोडा जर एक एक, दोन दोन, तीन तीन तास अभ्यास करायला सुरुवात कराल तर पुढे जाऊन तुमच्यावरती जास्त ताण येणार नाही. Stitch in times saves nine. मित्रांनो, फाटलेल्या कपड्याला जर वेळेवरती टाका घातला तर पुढे जाऊन जेव्हा कपडा जास्त फाटतो आणि त्यावेळेला मग आपल्याला जे जास्तीचे 9 टाके घालावे लागतात ते वाचवता येतात, तुमचा तो त्रास वाचवता येतो. आणि म्हणूनच आत्तापासूनच अभ्यासाला सुरुवात करा. आणि जेव्हा आपण म्हणतो, तुम्ही जरा स्वतःला प्रश्न विचारा की आज तुमच्याकडे एक किंवा दुसरा धडा वाचायला, एक किंवा दोन प्रकरणं वाचायला तुमच्याकडे 2 किंवा 3 तास उपलब्ध नाही आहेत. मग अशा वेळेला विचार करा मित्रांनो, ज्यावेळेला परीक्षा जवळ येईल की आपण म्हणतो की परीक्षा जेव्हा जवळ येईल तेव्हा मी अभ्यास करेन. मग ज्यावेळेला परीक्षा जवळ येईल त्यावेळेला तुम्हाला किमान 100 ते 125 प्रकरणं अभ्यासायची असतात आणि मग 100 ते 125 प्रकरणं अभ्यासाला तुम्हाला जे हजारो तास लागतील ते तुम्ही कसे काय उपलब्ध करणार? आणि म्हणूनच आत्तापासून जर थोडा थोडा अभ्यास केला, 3 ते 4 तास अभ्यास करण्याचा प्रयत्न केला तर पुढे जाऊन जो तुमच्यावरती ताण पडणार तो नक्की वाचेल. कारण मित्रांनो, टिकणारं जर यश मिळवायचं असेल तर त्यासाठी योजना आखावीच लागते. हमखास टिकणाऱ्या यशासाठी योजना आखावीच लागते, कारण जर आपण योजना आखली तरच आपण यशस्वी होऊ शकतो.